bhatkantiच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत मी रुपेश तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर आज आहे आमचं vanbhojan, कडे घेऊन जातो तुम्हाला, चला दाखवतो. हे बघा, इकडं आलोय आपण, इकडं आपलं vanbhojan चालू आहे. हे बघा
हे खाली कर ना जरा. वंजळी कुठं घे, पाणी आण जरा त्या ना आणि बस तू इथं.
कसा आहे निसर्ग. हे बघा, इथं आमचं vanbhojan चालू आहे. इकडे करण, दत्ताराम, रमेश, इकडं पंकज,
आज याला
सीता
रमेदा फुका मार फुका. ए चला, ए ताटाना ताटाना.
आणि समृद्धी आणि ह ऋतुजा.
ए बघ कशी फुगीर आजवाली. ए पंकजदा काय रे फुगली त्याच्या.
तिला धूर लागतोय.
हा वा वा फुगीर आहे फुगीर.
इकडं पुऱ्या बनवत आहे दक्ष आणि स्वराज, एवढे जण आहो आपण सगळे.
टाकू नको, थांब जरा.
पुऱ्या बघा तयार होतात, बघा कशा फुगतायत मस्त.
कॅच
झाले का?
टाक हे.
अजून एवढ्या हे करायच्या लाट.
ये इकडे.
हे बघा, हे ग्रेव्हीमध्ये
तो आता
मग तसंच मागाशी झालं होतं कांद्या कांदा टॅमॅटोचं पण
सगळा मसाला टाक. नाही टाक टाक थोडंसं ठेव,
बारकं देतं मला
एका बाजून काढ ना त्या पळीचं, टाकायला लागेल रमेदा पप्प्यादा.
टाक अजून.
हो लाल लाल झालं पोरं.
इकडच्या बाजून थांब तिकडं.
इकडनं इकडनं टाक, पान घे ना काहीतरी, सगळं मिक्स करून आणलंय.
सोडू नको इकडं जो. झालं झालं झालं.
हा बस बस,
अरे तिकड आहे की चटणी
मी काय खाल्ली का?
नाही यांना कोणत्या आणले
ग्रेव्ही मस्त तयार झाली
होय ना,
बघा.
लाल वास आलाय आता मस्तपैकी घमघमी.
मग असू दे.
हा कसला खमंग वास सुटलाय, एक नंबर.
तो एक चिकन मसाल्याची पुढे टाकतोय कधी तेव्हा तेव्हा दोन अजून टाक एक.
टाकले की दोन नाही राहू दे ना,
राहू दे. ते त्याच्यात एक बस झाली की
ते चिकन घाला आतमध्ये,
मग तिकडे जाऊ दे.
इथनं टाक ना, इथं टाक.
तिकडं तू
ते कशाला हातात घ्यायला पाहिजे. हे तिकडे
हा,
अरे याला बारीक नाही केलं, बारीक करायचं.
असू दे. हे बघा मस्त चिकन मिक्स मसाला लावून घेऊया, मिक्स करू.
हे गोट्या तांब्यातनं पाणी तिकडनं वरून पाणी टाक थोडं, टाक हो तसंच.
विस्तव कमी झाला बघ खाली.
अरे माझं फुटायलाच नाही आता.
इधर रामेदा
करण फूक खाल्लं करण.
ताट दे की.
चांगलं मिक्स कर व्यवस्थित.
अरे खाल्लं फूक ना त्याला इस्तूला.
हे बघा, तिकडे चिकन तयार होत आहे आपलं सुक्क
तू एवढ्या जोरात लाटू नको.
सुक्क चिकन तयार होत आहे.
फूक.
ते सगळं मिक्स करायला उतरून घेतलंय खाली.
अरे मेला फुकतोय तिथं. तिकड तिकडचा रास्ता रास्ता
आणि इकडं या मुली
ए फुकणी दे ना ते, फुकणी दे ना.
अरे ते आहे ना पकडायला आणलंय ना भाऊ.
पुऱ्या करतायत.
अरे फुकणी.
भाई में क्या भाई मिले.
हे बघा,
हे नाही झाले.
झाली दादा ती करपली
हे बघा,
नाही बघ हे बघ.
ती.
इकडं पुऱ्या बनवताय.
आधी साईडला कसं जाणार आहे
बाय बाय. हा हा वा वा वा.
बरोबर आहे आता.
अरे हे काढते. अरे काटे कुठे काहीच नाही जळून.
हे राम्या हे हे वाईन मी टाकतो आता हे ठेवतो.
बरं ठेवतोय तो मग
हे घे ना ते ते इथं घे. ते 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 ते
काढू का या?
हे हे घे हा खालचं कापड.
हा, लाट लाट.
आण लवकर लवकर.
हे बघा,
काढ ना.
हे
झालं ते
मिक्स करून ठेवलंय चिकन वरती परत.
चुलीला ठेवलंय का? दगड मी सांग, मी पहिल्यांदा बनवतोय असलं काय तरी.
चोळीला का? हो मला समजलं. चोळीला काहीच कोण ठेवतं काय?
ताट घे ताट घे. थोडस पाणी टाकतो.
कुठलं? ए ताट दे ना, मागाशी ठेवलेलं दाखवट्या.
तेव्हा तिकडे आहे पंखाच्या इकडे.
थोडंसं पाणी टाक, जास्त नको, थोडं टाक आणि ताट ठेव.
थोडस टाकायला लागेल जरासं लागेल.
दोन किलो पुरायचं नाही रे.
काय होईल त्याला परत ते पाणी सुटेल त्याला,
मला वाटतं कमी पुरेल. बस
बस झालं.
त्यामुळे जास्त पाणी नाही टाकायचं. पहिलं पहिले कमी पाण्यावर.
आणि ह्याच्या झाकणावर पाणी ठेवून निकरे टाकायची वरती.
आणि मीठ टाका.
अरे एवढं कशाला?
हे बघा किती मस्त
हे तीन टाकायच्या होत्या याच्यात.
तेच बोललो त्याला, राहू दे आता.
झालंय चिकन. बघा वरून
काय करूच लाटायचं कापड होता
फुगव फुगव. तिखट झाले तरी झाली.
बाजूने पाणी सुटलंय.
ताट ताट सगळ्या
चांगलं कसं हे नाही.
हा हा,
खाली जातं ते करपले ते काही कडक होतात ना.
टाकून बघ खराब झालं का. थांब बघतो ना, थांब ना जरा.
एक नंबर.
काहीच नाही झालंय तसं एवढं, कारण पाणी सुट. अजून सोडायचं का पाणी?
पाणी सोडायचं नाही, राहू दे थोडं अजून.
थोडासा रस्सा राहू दे, पुरे आहेत ना बरोबर.
नाही ठेवू रस्सा ठेवू.
परत ठेव झाकण, मग परत ठेव झाकण,
फक्त आधी आहे ना हे करू आपण,
शिजवून घे त्याला.
परत झाकण ठेव.
अजून शिजू दे.
शिजलं असेल तसं काय नाही, ते हे
शिजलं असेल ते काय
नाही तसं नाही, मला शिजलेलं लागत.
काय एवढं नाही.
पाच दहा मिनिटात होऊन जाते.
हे ठेव, ते दगड ठेव.
नको.
पॅक बंद झालं पाहिजे रे.
चिकन झालंय सगळं पूर्ण.
हे कांदा आणि ते सोड रे राम्या लवकर. लय पद्धत आहे आपली.
काय नको टमाटर टाकू का?
कशाला थांब जरा.
लांब.
अरे मी काय म्हणतोय, दुर्गाला फोन करून सांग शाळा आहे म्हणून. तुला फोन करत होता आम्हाला.
टाक लसूण टाक अजून.
झाकण ठेव ए.
हे बाजूला ते झाकण ठेव ना, ते छोटं वालं. छोटं आणलं होतं ते कुठं आहे?
विजू नको, थांब, दुरू येतो इकडे.
भिजले आहे कसं धुये.
ते आलू लसूण पेस्ट कुठे आहे?
संपवलं ना त्याने.
हम्म.
शेवट कांदा टोमॅटो भाजून घेतोय व्यवस्थित ग्रेव्ही.
ते करून घे. कोथिंबीर चिर जरा.
ती बघ तिथं आहे की.
पुरल ती.
बस.
तो मसाला घेतो. भाजायला नको मी याला अगोदर हा देतो, काय पण देतो मी याला.
हे वाटण आहे, हे बघा, सुकं खोबरं आणि कांदा भाजून वाटण बनवलंय. टाकतोय आता ग्रेव्हीसाठी.
त्या पत्र्यावर उचलून ठेवा रे. टाकून घ्यायचं जाऊ दे. बस नाही, चिकन मसाला बस झाला.
बघा, चिकन मसाला टाकलाय.
हा, कमी पडेल का टाकू?
नको बस,
हे सर्व टाकू का कमी टाकू?
नको, कमी टाक. मिरची पावडर आणि हळद मिक्स आहे. पाणी टाकलंय थोडंसं, मसाला खालून करपू नये म्हणून.
असं नाही टाकायचं, स्लाइस टाक.
लाईट नको पुन्हा नाही. पुन्हा कसं कापूस तुम्ही ह्याच्यात दे काय.
टाक.
अरे ते मोडायला ना असं शिजले जात नाही काय नाही.
आता ही हड्डी टाकतोय आतमध्ये,
फुटून गेला जरा तिथे.
थोडंसं मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया.
ते झालं का चिकन? अरे वा.
दोन तीन दोन तांबे बस झाले ना
कशाला खायला?
याच्यात रस्ता? दोन तांबे रस्त्याला.
हा
अरे डब्याचं झाकण नाही आणलं.
व्यवस्थित
इथं रुपयाचं झाकण दे ना.
लागला व्यवस्थित चिकनला मसाला. आता पाणी घालतोय वरून.
इथं घे आणि तो प्रश्न विचार. काय झालं?
गावाला का गावाला कशाला आला आहे आणि काय
हे गोठे पाण्या पाण्या थोडस पाणी आण रे त्यांचं पाणी.
हा.
अजून थोडंसं पाणी टाकूया.
तुम्ही सांगितलं नाही का काय काय पंचायत सांगितलं.
पंख्या सांगितलं.
काय काय ते
नऊ जण आहे आपण टोटल. थोडंसं पाणी टाकून घेऊया, म्हणजे नऊ जण जणांना एक कालवण पुरलं पाहिजे. बघा तरी बघा किती मस्त आले.
काय झालं आता? बस झालं एवढं, कोण नाही खाणार.
बस
पाण्यात
हे तू जेवायला आणतोय मी.
मी जेवायला आणतोय आणि माझं भाजून घेतोय, माझं भाजून घेतोय.
माझा ते
कुठलं पुढचं माझं आहे, हे घे ना तू पुढचं.
मस्त उकळी काढून घेऊया आता. मस्तपैकी उकळी आलेली आहे कालवणाला.
मग
आता जेवायची तयारी करूया पटकन,
एक माझं आहे ग बस.
मग हे का म्हणतात
खूप भूक लागले.
मी तर तुला पाहिजे.
गप माझा आहे, इकडे दे, हे.
बघा आता जेवतोय आपण,
हीच आहे रे भाई पत्रावली.
आहे कसली पत्रवली?
सरक सरक
सगळे जेवायला बसले.
आणलेली ते बघ, घे तू.
कांदा धर. पुढे गेला जाऊ दे मला.
त्या काय टाकू नका.
हे बघा आपण घेतलं,
हाडं बिडं तुम्ही टाकणार असेल तर माझ्या ताटात टाकलं तरी चालेल.
अरे मी सोडूनच आलो तिकडून.
इथं बसू.
सोलून मी सोललंय माझ्या हातात.
आणि कांदा घ्या आपला
दादा उलट तुलीच जाशील. एक वाजलं चल. ए
तू नाही कांदा कुठे आहे?
अजून बसतो.
मी पुरं जरा पुढे मिळत आहे तिथं टाक.
जेवायला बसलोय आपण मस्त. जागा नाही व्यवस्थित बसायला, इकडे तिकडे बसावं लागतंय,
कांदा नाही
अरे चप्पल
पण मजा.
ए पप्पा.
ए
तो
चिकन पुरी आणि इकडं भात आहे.
आणि इकडे मसाला मिळतो.
त्यातलं मला
पुरी टेस्ट करूया आपण पहिले. हा
काय झालंय?
दादा.
कोणतरी म्हणतंय.
इकडं पुरी आहे, हे बघा.
दमलो असेल मी.
इकडं चिकन टेस्ट करूया पहिले.
काय ते?
नाही रस्ता माझा तुरंत कार.
हम्म
अरे
काय खंबा.
आम्ही तुला
राक्षस बघ कसा बसलाय तिकडं.
इकडं सगळं जेवतायत. बघा कुठं कुठं बसलेत, कसे कसे.
माझं नको दाखव, तिथे दाखव सगळं.
लाज वाटते मला.
गोट्याला दाखव बसलाय कसा तो.
फक्त हरतो तो.
हे काय?